सर्व शेतकरी बांधवांना वेळ अमावस्याच्या खूप खूप शुभेच्छा. या व अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
हा दिवा सगळ्यांनी बघा. हा बघा.
आमचं स्वराज बी बघते का नाही?
आजोबा, आमचे पप्पा, इकडे बघा रे सर्वांनो.
हॅलो.
सर्व बालमित्रांनो माझ्या.
जिजा, बघितलीत का सगळे दिवे?
ए स्वराज, इकडे बघ. हा स्वराज.
बघा आमचे तर दिवा तुम्ही. आमचे दिवा बघा या.
स्वराज.
आमचे कुत्रे बी येऊला दिवा बघायला, बघा हे.
हा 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 स्वराज, ए स्वराज.
बस, चला आता.
अगं नाही, मामी तीन तीन दिल्यावर तिने खीर खाल्लं कहून. किती देऊ?
अजून मारलीस का? मग असंच तात्याकडे घे, तात्याकडून इकडे घे.
काय?
शंभूराजे Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे.
काय?
वर्षातून एक दिवस हा आनंदाचा सण येत असतो.
पाणी खराब आहे.
त्या सणाच्या पार्श्वभूमीवरती सर्वच शेतकरी आपापल्या शेतामध्ये जाऊन पांडवाचं दर्शन घेतात. लक्ष्मी असेल, म्हसोबा असेल, यांचं दर्शन घेऊन वनभोजनाचा आनंद घेतात. तो कार्यक्रम अगदी उत्तमरित्या या ठिकाणी पार पडत असताना आमचे बंधू कुलदीप दादा असतील, वडील सहकुटुंब आम्ही आजचा हा उत्सव साजरा करत आहोत. आमची जिजाबाई, जिजाबाई, आंबील प्याचा का? घ्या, प्या मग. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे आज आहे वेळ अमावस्या. वेळ अमावस्या याला ग्रामीण भागामध्ये येळवस असं सुद्धा म्हणतात. ही प्रामुख्याने कर्नाटक व महाराष्ट्रातील लातूर, उस्मानाबाद, नांदेड आणि बीड जिल्ह्यातील काही भाग या ठिकाणी ही प्रामुख्याने हा सण साजरा केला जातो. या सणाच्या निमित्ताने शेतकरी बांधव हे शेतामध्ये येतात. पुढं डोक्यावर घेऊन त्याच्यावरती ते छोटंसं गाडगं ठेवून शेताकडे गावातून कुणालाही न बोलता सरळ शेतापर्यंत चालत यायचे. आता काही प्रमाणामध्ये ती प्रथा आहे, पण आता एवढं कोण म्हणजे शेतकरी त्याप्रमाणे पूर्वीपासून पारंपरिक पद्धतीने शेतकरी सकाळी ते घेऊन येतात आणि झाडाखाली पाच दगड ठेवून त्याला काव अजून चुन्याचं हे लावतात. तुम्हाला दाखवतो प्रात्यक्षिक. या पद्धतीनं असं हे पाच पांडव म्हणून याचं पूजन केलं जातं. या ठिकाणी हे वर्षातून एक दिवस या ठिकाणी करतात आणि अशा पद्धतीनं वर्षभरातून एक वेळेस शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शेताकडे येऊन हा उत्सव साजरा केला जातो. शेतकऱ्यांसाठीचा हा सर्वात मोठा सण म्हणून साजरा केला जातो. शेतकरी वर्षभर कुठेही जरी असला, आपण वर्षातून एक वेळेस का होईना जे गावगाड्यातील माणसं आहेत जे ते शेताकडे येतात आणि ही पूजा करतात. आणि ही पेरणी केल्याच्या नंतरनं सातव्या महिन्याच्या अमावस्येला वेळ अमावस्या साजरा करण्याचा उत्सव पारंपरिक पद्धतीने दरवर्षीप्रमाणे साजरा होतो. अशा प्रकारे आपण बघितला असाल, सकाळपासूनचा छोटासा व्हिडिओ आपण या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. अशा प्रकारे सर्व शेतकरी लातूर, उस्मानाबाद, नांदेड, अजून परभणीचा, मला वाटतं बीडचा थोडा भाग, बीड जिल्ह्यातला थोडा भाग हा उत्सव साजरा करतो. तर या व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तसेच.